विचार करा, मागच्या दहा वर्षांपासून केंद्रात आणि राज्यात एक पक्ष सत्तेत आहे. केंद्रात सलग तिसऱ्या वेळेस हा पक्ष सत्तेत येतो, तर महाराष्ट्रात सलग तिसऱ्या विधानसभा निवडणुकीत हा पक्ष शंभर जागांचा टप्पा पार करतो. दोन हजार चौदाला एकशे बावीस, दोन हजार एकोणीसला एकशे पाच, तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत तब्बल एकशे बत्तीस जागा, तर मित्रपक्ष मिळून दोनशे बत्तीस जागांचं बहुमत. पण तरीही एखाद्या तालुक्याच्या नगरपंचायतीमध्ये या पक्षाच्या कार्यकर्त्याच्या घरात तब्बल पंचवीस लाख रुपये मिळतात आणि या कार्यकर्त्याच्या घरात धाड कोण मारतं? तर मित्रपक्षाचाच एक आमदार. अर्थात मी बोलतोय भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांबद्दल. सध्या महाराष्ट्रात नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुका शेवटच्या टप्प्यात आल्या आहेत. प्रत्येक पक्ष आपापल्या परीनं या निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करत आहे. राज्यात सत्तेत असणाऱ्या महायुतीतील तिन्ही पक्ष नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका स्वबळावर लढत आहेत. भाजप, Shivsena Eknath Shinde गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एकमेकांविरोधात लढत आहेत. तिन्ही पक्ष एकमेकांविरोधात या संपूर्ण निवडणुकीत कुरघोड्या करत आहेत. पण यातही भाजप आणि Shivsena Eknath Shinde गट यांच्यात जरा जास्त संघर्ष पाहायला मिळत आहे. पण आता हा संघर्ष एका नव्या टोकावर गेला आहे. सव्वीस नोव्हेंबरला Shivsena Eknath Shinde गटाचे कुडाळचे आमदार Nilesh Rane यांनी भाजपच्या एका कार्यकर्त्याच्या घरी अचानक धाड मारली आणि या धाडीत त्यांना चक्क पंचवीस लाख रुपयांची बॅग सापडली. हे सर्व पैसे कॅशमध्ये सापडले. या सर्व घडामोडीचा त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावर व्हिडिओ बनवत माहिती दिली. त्यांच्या मते हे पैसे भाजपने या कार्यकर्त्याला पुढच्या काही दिवसात होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या मतदानासाठी दिले आहेत. त्यांनी हा आरोप केला की हा फक्त एकच कार्यकर्ता नाही ज्याच्या घरी एवढे पैसे आहेत. मालवणमधील अनेक भाजपच्या कार्यकर्त्याकडे भाजपने असे पैसे दिले आहेत जे नगरपालिकेच्या मतदानापूर्वी मतदारांना वाटण्यास त्यांना सांगण्यात आलं आहे. नक्की कोकणातल्या मालवणमध्ये काय घडलं आहे? Nitesh Rane यांनी त्यांचेच वडील Narayan Rane आणि भाऊ Nitesh Rane यांच्यासह भाजपवर आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावर काय आरोप केला आहे याबाबतची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात सत्तेत आल्यापासून महायुतीतील पक्षांमध्ये काहीच आलबेल नसल्याचं दिसून आलं आहे. सत्ता आल्यापासून तिन्ही पक्ष एकमेकांविरोधात काम करत आहेत. यातही भाजप आणि Shivsena शिंदे गट यांच्यामध्ये सर्वात जास्त संघर्ष पाहायला मिळत आहे. मागच्या काही दिवसांपासून भाजप आणि Eknath Shinde गट एकमेकांच्या पक्षातील नेत्यांना प्रवेश देत आहेत. भाजपनं तर Eknath Shinde गटातील आमदार आणि मंत्र्यांच्या विरोधात थेट फिल्डिंग लावण्याचे चित्र दिसत आहे. दोन्ही पक्षांमधला हा वाद एवढा टोकाला गेला की एकनाथ शिंदेंनी थेट दिल्लीत जाऊन गृहमंत्री अमित शहांची भेट घेत याबद्दलची तक्रार केली. त्यांची ही तक्रार प्रामुख्याने मुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात होती. पण तक्रार करूनसुद्धा भाजपनं Eknath Shinde गटातील नेत्यांना भाजपमध्ये प्रवेश देणं सुरूच ठेवलं. पुढे एकनाथ शिंदेंनी पालघरमध्ये निवडणुकीचा प्रचार करताना भाजप आणि Devendra Fadanvis यांच्यावर जहरी टीका केली. अहंकाराने रावणाची लंकासुद्धा जाळली अशी टीका त्यांनी केली. त्यावर उत्तर देताना देवेंद्र फडणवीसांनी आम्ही रावणाचे पाईक नाहीत, आम्ही श्रीरामांचे भक्त आहोत, आम्ही लंकेत राहत नाहीत, त्यामुळं टीका करणाऱ्यावरून तुम्ही लक्ष देऊ नका असं उत्तर दिलं.
Devendra Fadanvis आणि Eknath Shinde यांनी अनेक वेळा आपल्यात कोणतेही मतभेद नाहीत असं स्पष्टीकरण दिलं आहे. पण जशा प्रकारे भाजप आणि Eknath Shinde गटात खटके उडत आहेत त्यानुसार हा संघर्ष नक्कीच आहे. पण आता आजपर्यंत झाला नाही एवढा हा संघर्ष टोकाला गेला आहे. याचं कारण म्हणजे काल कुडाळच्या Shivsena शिंदे गटाचे आमदार Nilesh Rane यांनी भाजपच्या एका कार्यकर्त्याच्या घरावर अचानक धाड टाकली. विजय किनवडेकर असं या कार्यकर्त्याचं नाव आहे. या घडामोडीचा संपूर्ण थरार त्यांनी त्यांच्या सोशल मीडियाच्या पेजवर लाईव्ह करून दाखवला. विजय किनवडेकर यांनी या आरोपांबद्दल बोलताना सांगितलं की हे सर्व पैसे त्यांना त्यांच्या व्यवसायातून मिळाले आहेत. पण Nilesh Rane यांनी मात्र हे पैसे निवडणुकीच्या काळातच कसे आले हा प्रश्न केला. तसेच पंचवीस लाख रुपये कॅश मिळतील असा नक्की ते कोणता व्यवसाय करतात हा प्रतिसवाल देखील केला. तसेच त्यांनी थेट भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावर आरोप केले. हा सर्व प्रकार सव्वीस नोव्हेंबरला घडला. बोलताना त्यांनी सांगितलं की एकच दिवस आधी चव्हाण मालवणमध्ये येऊन गेले आहेत. त्यांनी अनेक कार्यकर्त्यांच्या घरात असे पैसे ठेवले आहेत. त्यांनी रवींद्र चव्हाण यांच्यावर आरोप करताना सांगितलं की रवींद्र चव्हाण पैसे वाटून निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करत आहेत. तसेच त्यांचा रोख काही प्रमाणात त्यांचेच भाऊ आणि मंत्री Nitesh Rane यांच्यावर सुद्धा होता. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मात्र हे सर्व आरोप फेटाळले आहेत. त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्यामुळं ते असे प्रकार करत आहेत असं रवींद्र चव्हाण म्हणाले. या आरोपांबद्दल बोलताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कोणाच्या बेडरूममध्ये जाऊन तपासणी करणं योग्य नसल्याचं सांगितलं आहे. तसेच मंत्री Nitesh Rane यांनीसुद्धा हे सर्व आरोप फेटाळले आहेत. Nitesh Rane यांनी सांगितलं की ज्यांच्या घरात रोकड सापडली त्यांचा व्यवसाय आहे, त्यामुळं त्या व्यवसायातून त्यांना हे सर्व पैसे मिळाले आहेत. तो आमच्या पक्षाचा कार्यकर्ता असला तरी तो व्यवसाय तर नक्कीच करू शकतो. या सर्व प्रकरणाची आणि मिळालेल्या पैशांची निवडणूक आयोगाने चौकशी करावी अशी मागणी देखील Nitesh Rane यांनी केली आहे. तसेच संबंधित कार्यकर्त्याच्या घरी जाऊन देखील त्यांनी त्याची भेट घेतली आहे. या प्रकरणामुळं एकाच घरातील दोन सख्खे भाऊ एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. Rane परिवाराचं Konkan विभागात चांगलंच वजन आहे. Narayan Rane महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, तर आमदार, खासदार आणि केंद्रीय मंत्री म्हणून देखील त्यांनी अनेक वेळा काम केलेलं आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे गटाचे विनायक राऊत यांचा पराभव करून ते सिंधुदुर्गाचे खासदार झाले. तसेच विधानसभा निवडणुकीत त्यांचे दोन्ही पुत्र Nilesh Rane आणि Nitesh Rane आमदार म्हणून निवडून आले. भाजप कार्यकर्त्याच्या घरी धाड टाकणारे Nilesh Rane याआधीच खासदार राहिलेले आहेत. तर मागच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी कुडाळमधून विजय मिळवला. तर त्यांचे छोटे बंधू Nitesh Rane दोन हजार चौदापासून कणकवलीचे आमदार आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत संपूर्ण Rane कुटुंबानं महायुतीचं काम केलं. मात्र निवडणूक झाल्यापासून दोन्ही Rane बंधूंमध्ये कमालीचे मतभेद पाहायला मिळाले आहेत. Eknath Shinde गटानं आणि भाजपनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणून एकत्र लढाव्यात अशी मागणी Nilesh Rane यांनी केली होती. पण मंत्री Nitesh Rane आणि Narayan Rane यांनी भाजप स्वबळावर निवडणूक लढेल असं सांगितलं.
तेव्हापासूनच दोन्ही Rane बंधूंमध्ये निवडणुकीवरून चांगलेच आरोप प्रत्यारोप होत आहेत. तुम्ही आम्हाला शून्य जागा जरी दिल्या असत्या तरी आम्ही त्या सन्मानानं घेतल्या असत्या, असं त्यांनी सांगितलं होतं. कोकणात विधानसभा निवडणुकीपासूनच Eknath Shinde गट आणि भाजपमध्ये वर्चस्वासाठी मोठी लढाई सुरू आहे. मात्र आता ही लढाई दोन सख्ख्या भावांमध्ये सुरू झाली आहे. भाजप साधारण संपूर्ण निवडणूक कोकणामध्ये स्वबळावर लढत आहे. मात्र Eknath Shinde गटानं कोकणामध्ये काही ठिकाणी अजित पवार गट तर काही ठिकाणी चक्क शरद पवार गटासोबत आघाडी केली आहे. त्यामुळं कोकणामध्ये भाजप विरुद्ध सर्व पक्ष अशा लढती होत आहेत. आमदार Nilesh Rane यांच्या आरोपांबद्दल बोलताना Nitesh Rane यांनी सांगितलं की मला दोन तारखेपर्यंत युती टिकवायची आहे. त्यामुळं दोन तारखेच्या मतदानानंतर महाराष्ट्रात आणि कोकणामध्ये कोणता नवा भूकंप होणार आहे अशी चर्चा सुरू झाली आहे. हा भूकंप जरी झाला तरी तो महायुतीमध्येच होईल आणि तोही भाजप आणि Eknath Shinde गटामध्ये. नगरपालिका आणि नगरपरिषदांच्या प्रचाराचा आता शेवटचा फक्त एकच आठवडा उरला आहे आणि त्यातही महाराष्ट्रात एकत्र सरकार चालवणारे भाजप आणि Eknath Shinde गटात कमालीचा संघर्ष पाहायला मिळत आहे. पण Eknath Shinde गटाचे आमदार Nilesh Rane यांनी केलेला हा आरोप खरंच खूपच चिंताजनक आणि धक्कादायक आहे. ज्या भाजप कार्यकर्त्याच्या घरात पंचवीस लाख रुपये मिळाले आहेत त्याची निवडणूक आयोगानं कसून चौकशी करायला हवी. तसेच Nilesh Rane यांनी सांगितलं, फक्त हा एकच कार्यकर्ता मालवणमध्ये नाही, अनेक कार्यकर्त्यांच्या घरात रवींद्र चव्हाणांनी पैशांच्या बॅगा पाठवल्या आहेत. Nilesh Rane यांनी केलेल्या आरोपांची गंभीर दखल घेत निवडणूक आयोगाने या सर्व प्रकरणाची चौकशी करायला हवी. तसेच सत्य आणि असत्य हे लवकरच बाहेर येईल. त्यानंतरच Nilesh Rane यांनी केलेला हा आरोप खरा होता की एक स्टंट होता हे समजेल. पण Devendra Fadanvis आणि Eknath Shinde यांनी स्पष्ट केल्याप्रमाणे महायुतीमध्ये कोणताही वाद नाही हे मात्र दिवसेंदिवस त्यांचेच कार्यकर्ते आणि नेते खोटं ठरवत आहेत. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? भाजप कार्यकर्त्याच्या घरात मिळालेली ही पैशाची बॅग खरंच निवडणुकीसाठी आहे का? Rane बंधूंमधला हा वाद आणखी किती विकोपाला जाईल आणि भाजप आणि Eknath Shinde गटामध्ये आणखी किती दिवस वितुष्ट राहील? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करा.